सहलीला जायचं म्हणजे बापलिकीच्या चेहरा आनंद बघा ना किती, आपल्याला कोणी विचारित नाही बाई. <laughs> नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आज ब्लॉगचं विशेष म्हणजे आज आमची हिंदवी चालली ट्रिपला. आणि माहिती का कुठं कुठं चालली? 2 दिवसाची ट्रिप आहे तिची. आज मी सकाळी पहाटे 3 वाजता उठले तिच्यासाठी डबा करायला आणि एवढी गडबड आहे. ट्रिपला जायचं म्हणल्यावर पोरांचं कसं असतंय, 2 दिवस झाले तसं ट्रिपला जायचं ट्रिपला जायचं. मग ती तयारी काल दिवसभर तिचं ब्लँकेट धुवू, कुठं स्वेटर धुवू, कुठं डब्याची तयारी, मग रात्री सगळी आवराआवर. मग 3 वाजता तिचा अलाराम लावून ठेवला. 3 वाजता उठले, आंघोळ वगैरे करून तिला आता भाजी चपाती तिला बरोबर दिली खायला. बाकीचं काय आहे ते कालच बनवले तिला सगळं द्यायला, काय स्वीट्स असेल थोडंसं ते तिला बनवून दिले. आणि आज दुपारपर्यंत काही खायला नाही, त्याच्यामुळं मग भाजी चपाती करून दिली मी तिला. आता हे बघा, तिच्याशी बोला, तिला कुठं कुठं जायचे, कुठं जायचं का ट्रिपला?
देवगडला जायचंय, छत्रपती संभाजीनगर, वेरूळ.
अगो बाई, 2 दिवस आहे काय ट्रिप?
हम्म.
मग उद्या येणार का पहाटे का परवा?
उद्या संध्याकाळी.
होय. आता काय बाबा मजा आहे बाबा तुमची. आमच्या टायमाला आम्हाला कुणी ट्रिपला पाठवत नव्हतं का कुठं नाही. ट्रिप कायला म्हणतात हे सुद्धा माहीत नाही. कधी गरिबी असायची त्याच्यामुळं कुणी पुढं पाठवतही नव्हतं. आता तिच्या पप्पांना उठवते मी, बघा ते जातील तिला सोडवायला, कारण 4:30पर्यंत शाळेत बोलावलेलं आहे ना, त्याच्यामुळं मग ते तिला सोडून येतील. त्यांना उठवते बघा. हो, आता पहाटेचे किती वाजलेत माहिती का? आता वाजले 4:15. चला उठा, जायचे ना ट्रिपला, ट्रिपला सोडवायला दीदीला.
ए बाबा, एवढं सकाळी सकाळी 4 वाजले, किती वाजले?
अहो 4 वाजलेत, पण आता मग काय, उठा, तिला जाऊ सोडवायला दोघं पण.
झालं का? आवरलं का सगळं?
हा, तिचं आवरले. 3 वाजता उठल्यापासून मला एवढी थंडी लागली आणि थंडीचं प्रमाण इतकं येतं फार विचारायचंच नाही. आज फार बोलायला सुद्धा आणि थरथर कापत आहे अंगाचा.
बरोबर आहे बाबा.
मग दीदी नाही ग, मग आता खायला काय काय आणणार आम्हाला देवावरून तिकडून?
आणि
काय ग्लास घेतले त्याच्यामध्ये, ग्लास नको नेऊ बाळा.
ए ग्लास काय पाणी प्यायला?
काय करायचं ग्लास तुला? <laughs> पोरांचं रात्री 2 बाटल्या घेतल्यात पाण्याच्या भरून.
हा बरं, राहू दे राहू दे.
रात्री नको म्हणलं आत्ताच भर, पाणीच लय थंड आहे नुसतं बर्फासारखं. आणि तिले आता चालली, तुम्ही आता सोडवायला चालले ना तिला.
थंडी खूप आहे सध्या बाहेर आणि आता सहलीला जायचंय मुलीला, चाललोय आता आवरून.
मग
वाजले तर आता म्हणते 3 वाजता उठून तयारी केलेली आहे. आता आंघोळी बिंघोळी उरकून आता निघायची, गडबड बाकी काहीच नाही.
तयारी केली तिची. हा, हवस असती पोरांना, आता काय करायचं.
4 वाजता म्हणजे आता 4 वाजलेत नाही का, 4 4:15 झाले आता घड्याळात.
4:15 वाजले.
सहलीचा प्रवास आता थंडीचे दिवस एकतर आणि जाऊ द्या, आहे दहावीचं वर्ष, शेवटचं दहावीचं वर्ष आहे म्हणून गावात म्हणजे आपलं शाळेतून सहल जाते त्यांची, म्हणून निघालोय.
हा ना, परत कॉलेजला गेल्यावर मग नाही कुठं.
मग
किती आनंद आहे बघा ना तिच्या चेहऱ्यावर सहलीला जायचं म्हणजे. बापलिकीच्या चेहऱ्यावर आनंद बघा ना किती. आपल्याला कोणी विचारित नाही बाई. <laughs> पण
मस्तपैकी सगळं बघ, लक्षात ठेव व्यवस्थित. काय काय कुठं कुठं जाणार आहे.
हा
छत्रपती संभाजीनगरला जाणार आहे, कुठंतरी मला वाटतं किल्ल्यावरती जाणार आहे,
तिला
वेरूळ.
वेरूळ लेणी ना, वेरूळ लेणी बघायला जाणार आहे.
हां.
प्लस तुम्हाला सांगतो अजून काय आपलं शिर्डीला पण जाणार आहे ना, शनी शिंगणापूर, असं काहीतरी मला वाटते प्रवास आहे.
देवगड. हम्म.
मला वाटते नंतरला शेवटचा प्रवास मला वाटतं आळंदी का काय असावा बहुतेक मला वाटतं ना येताना.
एक एवढा आनंद आहे ना चेहऱ्यावर, तर 2-3 दिवस झाले नुसती पोर उड्याच मारिती सहलीला जायचं म्हणल्यावर.
<laughs> नव्हतं आता दहावीचं वर्ष होतं, नव्हतं पाठवायचं, पण चला आता म्हटलं जाऊ दे, आता आहे दहावीचं वर्ष, काय नाही त्याला परत जायला भेटन नाही भेटन.
त्यापेक्षा आता हा ना, पोरांना परत कुठं जायला भेटत नाही त्याच्यामुळे.
त्याच्यामुळे आता मी पण माझ्या टायमाला माझ्या वडिलांनी आई वडिलांनी मला सहलीला पाठवलं होतं. 4, 4:30, 4:30 4:45लाच बस निघाली होती इथून शाळेतून आमच्या इथून, पण त्यावेळेस काही मोबाईल वगैरे काय नव्हतं. तर मग चला,
तिला आता सोडून येत्यात शाळेत. आता 4:30 वाजलेत ना
हा तुम्हाला जाता जाता दाखवतो, चला.
सफर. हे बघा आता हिंदवी पप्पा चालले तिला सोडवायला. पहाटेचे वाजले 4:15 आणि त्याच्यात आता गाडी चालू व्हायला जरा प्रॉब्लेमच आहे थंडीमुळे थोडासा ना. हिंदवी डोक्याला बांध काहीतरी अगं, पुरीला नाही थंडी वाजत.
गेलं बॉम्ब आता हे चालू व्हायचं नाही थंडीचं,
गाडीचं जरा अवघड, सकाळच्या पारी चालू होत नाही.
कोणतीच गाडी होत नाही चालू.
मग तापात आहे त्याच्यामुळं का काय, तापात आहे ना ते थंडीमुळं जरा काय पडत आहे ना. मग आता
असं
काय झाले, गाडीच चालू होत नाही सकाळ सकाळ, त्याच्यामुळं गाडीतून पेट्रोल काढायचं काम चालू आहे आता.
मोठ्या गाडीत पेट्रोल टाकायला.
आणि मोठ्या गाडीत पेट्रोल टाकायचे, कारण मोठ्या गाडीचा वापर जरा कमी आहे ना, जास्त बारक्याच गाडीचा वापर आहे आणि थंडी पण आहे, त्याच्यामुळं आता जाऊ दे, जातील मोठ्या गाडी सोडवायला. मी बाहेर उभी आहे, आता वाजले 4:15, एवढी प्रचंड थंडी पडली ना. पुरीच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा ना, <laughs> किती आनंद आहे का नाही पुरीच्या चेहऱ्यावर.
आज आनंदी आनंद झाला.
तुम्हाला गाठ्यात बोलावं तरी कसं वाटतं शब्द उचकानी.
आता मोठी गाडी चालू झाली तर बरी, नाही तर ही गाराटली ती गाराटली, मी वावला इथंच.
थोडं उभे राहा ना, बहीण चालू झाल्या शहरात तिकडे.
हे म्हटले ना, जा टू व्हीलर घेऊन, मोठी गाडी नका नेऊ, इथल्या इथं जायचं.
अहो सकाळी उठले ना मी दुधाला, अशीच थंडी असती.
हां,
मग सकाळची काही थंडी कमी असते का तेव्हा?
गाडीवरचा प्रवास मग लय बेकार थंडीचा.
आहे मग आता इथल्या इथं जायचंय म्हणून
कुठं मोठ्या गाडीच्या चावी आणली का नाही? हां, चालते.
आणले. चला आता हे बघा, मोठ्या गाडीत पेट्रोल टाकायचं काम चालू आहे आता. इकडं जरा अंधार आहे ना लई, तिकडे गेले पेट्रोल टाकायला, मग तिकडं लाईटीचा उजेड जरा कमी आहे ना, फोकस येते ना. आता गाडी चालू करून घेऊ. आता ते कसं तोंडातून वापराय काढी ते बघा.
नमस्कार मित्रांनो, गाडी सुरू झालेली आहे. आता मी गाडीतून हिंदवीला शाळेत सोडवायला आलो आहे. तर पाहू शकता सर्व पालक आपल्या मुलांना घेऊन शाळेमध्ये सहलीला जाण्यासाठी आलेले आहेत. तर पाहू शकता ही सकाळी 4:30 वाजता शाळेपाशी जमलेली गर्दी आहे. ST बस अजून आलेली नाही, त्यासाठी 4:30 वाजता तरी बोलवलं होतं सर्व पालकांना मुलांना घेऊन शाळेमध्ये. तर पाहू शकता सहलीची गडबड सध्या आणि सर्वजण थंडी असल्या कारणानं या ठिकाणी स्वेटर, टोपी वगैरे घालून आलेले आहेत आणि मुलांची गडबड पाहू शकता तुम्ही. सहलीला जाण्यासाठीचा जो आनंद उत्साह आहे मुलांच्या चेहऱ्यावरचा तो खरंच आज पाहण्यासारखा होता. 4:30चा टायमिंग आहे सकाळचा बसचा, पण बस न आल्यामुळे अजून तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही या बसची वाट पाहत शेकोटी करून बसले आहेत. बरं, मग काय ठरलं, कुठं कुठं जायचंय आज?
शनी शिंगणापूर आहे, देवगड आहे,
अजून अजून
वेरूळ, शिर्डी,
शिर्डी, पैठण पण आहे.
पैठणला पण ना? अरे वा,
छत्रपती संभाजीनगर.
चांगलं आहे की मग आता लांब लांबच्या प्रवासाला मग आता काय, आता अभ्यास वगैरे दहावीचं वर्ष आहे, कसं काय आता काय
होतोय ऍडजस्ट, 2 दिवस तर आहे.
परिणाम होणार नाही ना काही अभ्यासावर?
नाही, परिणाम नाही होणार काही.
नक्की?
नाही नाही.
हा, नाहीतर मग परीक्षा एका बाजूला आणि तिकडे फिरून आले, कुठं काय काय करून आलं ते सगळं एका बाजूला आहे ना?
नाही नाही, परिणाम नाही होणार.
हा ना, बरं आहे बरं आहे.
हा.
मग काय आता आणि अजून बस आली नाही ना? वाजले किती आता, टायमिंग किती झाला आता?
आता 4:30 झालेत I think. 4:30 वाजून गेले.
हा, मला वाटतं 4:45 व्हायला आले, तर अजून बस नाही आली ना?
हा, 4:45 व्हायला आले. नाही आले अजून.
कितीचा टायमिंग दिलेला आहे?
4:30चाच दिला होता यायला, पण उशीर झालाय.
हां, उशीर झालाय, STलाच यायला उशीर झाला नाही का?
उशीर झाला यायला.
साधारण किती दिवस जाणार बस आपली सहल आपली?
सर आपले 2च दिवस जाणार आहे.
हां, उद्या संध्याकाळी साधारण 9-10 वाजतील नाही का?
उद्या रात्री येणार आहे. हा. हा, 11 वाजतील.
हां ना, बरं आहे.
हम्म.
शेकोटी गेलेली आता नाही का तिकडं, मोठी शेकोटी गेलेली तेव्हा तिकडं.
हा.
आणि अजून मुलं येतात शाळेतून नाही, शाळेतली नाही का, म्हणजे सहलीला जाणारी मुलं येतात अजून.
चांगला, चला ठीक आहे, शुभ प्रवास, छान मस्त आनंदित राहा. चला.